नागपूर जिल्ह्यातील कामठी परिसरात एका कंपनीत भीषण स्फोट झाला. या स्फोटात एका कामगाराचा मृत्यू झाला असून सहा ते सात जण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना मंगळवारी सकाळी कामठी भिलगाव रोडवरील Ankit Pulse and Board Private Limited या कंपनीत घडली आहे. काम सुरू असताना अचानक स्फोट झाला. कंपनीत फार्मास्युटिक प्रोडक्टचं उत्पादन सुरू असताना डी ॲक्शन सेक्शनमधील एका रिॲक्टरमध्ये स्टीम सप्लाय थांबल्यामुळं जोरदार स्फोट झाला आहे. स्फोटात झाकण उघडलं आणि त्या ठिकाणी सात कामगार काम करत होते. गरम स्टीम आणि रसायन अंगावर पडल्यानं गंभीर जखमी झाले आहेत. या स्फोटात सुधीर रामेश्वर काळबांडे या बेचाळीस वर्षीय कामगाराचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तर गणेश वानखेडे, स्वप्नदीप वैद्य, आशिष वाटकुळे, युसुन खान, मंगेश राऊत, दिनेश टेंभुर्णे हे कामगार गंभीर जखमी झाले असून एका कामगाराची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळत आहे. सर्व जखमींना तातडीनं खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच कामठीचे तहसीलदार आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून परिस्थितीचा आढावा घेतला जात आहे. स्फोटाचं नेमकं कारण काय याची चौकशी अजूनही सुरू आहे. कामगारांच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. अशा अपघातांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी प्रशासनाकडून आणि कंपनी व्यवस्थापनाकडून काय पावलं उचलली जात आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशा अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा. कॅमेरा पर्सन तन्मयसह रश्मी गेडीकर, NavaRashtra, नागपूर.
माझं नाव हिरालाल देवासे आहे. मी Ankit Pulse and Board Private Limited, Kamthi Road, नागपूरमध्ये ॲज ए प्लांट इन्चार्ज कार्य करत आहे. आज सकाळी रिॲक्शन करताना एका रिॲक्टरमध्ये हलकासं स्टीम लिकेज दिसलं. स्टीम सप्लाय जे जॅकेटमध्ये देतो त्याचा स्टीम सप्लाय बंद केला, ते स्टीम रिलीज केली, परंतु त्यात जे स्टीम होती त्याला रिलीज व्हायला वेळ लागला. त्यात पावणा किलो प्रेशर आलेलं होतं. वेंट वॉल केलं होतं तर अर्धा किलो एअर प्रेशर त्यात होतं. आणि त्याच वेळेस डमी होलचं नेकपासून फ्लॅनसमेत ते उखडलं आणि त्या उकडून ते डायरेक्ट खाली पडलं आणि ती गरम स्लरी थोडी वर उडली आणि तिथे जे काम करत होते त्या त्या घटनेत सहा सात लोक जखमी झाले. त्यातला एक मृत आहे, एक थोडासा जास्त सिरियस आहे आणि पाच लोक साधारण कंट्रोलमध्ये आहे. त्या सकाळी सिटी हॉस्पिटलमध्ये भरती केलेलं होतं. आता त्यांना अजून चांगलं उपचार मिळाल्या पाहिजे आणि त्यांना बरोबर तंदुरुस्त करता आल्या पाहिजे, त्यासाठी त्यांना अरिहंत हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यात आलेलं आहे आणि त्यांना चांगलं व्यवस्थित उपचार मिळाल्या पाहिजे ही पूर्ण कंपनीची प्रयास आहे, प्रयत्न आहे. मृतकाचं नाव आहे सुधीर कालपांडे आणि ही घटना आहे सकाळी दहा वाजून अठरा मिनिटाची. पूर्ण डिटेल एच आर डिपार्टमेंटमधून मी तुम्हाला देऊ शकतो.